अकोला जिल्ह्यातील बाभूळगाव जवळ राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात झाला आहे. ट्रक आणि कार हे दोन्ही वाहन भरधाव वेगाने अमरावतीच्या दिशेने जात होते, तेव्हा अचानक कार चालकाचं संतुलन बिघडलं आणि दोन्ही वाहनांमध्ये जोरदार टक्कर झाली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अपघातामुळे या मार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती.
अकोला जिल्ह्यातील बाभूळगाव जवळ राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात झाला. ट्रक आणि कार या दोन्ही वाहनांचा अपघात भरधाव वेगाने अमरावतीच्या दिशेने जात असताना झाला. कार चालकाचे संतुलन अचानक बिघडल्याने दोन्ही वाहनांमध्ये जोरदार धडक झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक काही वेळासाठी विस्कळीत झाली होती. स्थानिक पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाले असून वाहनांची वसुली सुरू आहे. या अपघातामुळे संबंधित मार्गावर वाहतूक सुरळीत होण्यास काही वेळ लागला.
सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी अपघातामुळे मार्गावर काही काळ वाहतूक धीमी झाली होती. सुरक्षा नियमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. या प्रकरणाची पोलीस अधिक तपास करीत आहेत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.